आज आपण अगदी कमीत कमी खर्चामध्ये कोणताही cake क्लास न करता anniversary साठी घरी cake बनवणार आहोत. इथे मी 60 रुपयेचे प्रीमिक्स आणलेलं आहे व्हॅनिला फ्लेवरचं. हे तुम्हाला कोणत्याही बेकरीमध्ये अगदी सहज मिळेल. याचे ब्रँड वगैरे नाही, हे खुले पॅकिंग अशीच भेटते. यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी यामध्ये वापरणारे फ्लेवरसुद्धा आपण घरी आणून ठेवले तर तुम्ही रवा वगैरे बनवताना त्यामध्ये वापरू शकता. यामध्ये 2 पळी तेल टाकायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे. मी ही तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्याने 2 पळी इथे तेल टाकलेले आहे. हे पहा, आता हे छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये व्हॅनिला फ्लेवर टाकायचा आहे. हे आपण शिल्लक राहिलेलं इसेन्स नंतर रवा खीर बनवताना त्यामध्ये टाकायचं. इथे आपण लिक्विड रेड कलर घेतलेला आहे. हा कलर तुम्ही पापडला सुद्धा वापरू शकता. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने पातळ असं केकचं मिश्रण तयार झालेलं आहे. इथे केकचा टीन घेतलेला आहे. तुमच्याकडे जर केकचा टीन नसेल तर कुकरच्या डब्यात सुद्धा तुम्ही हा बनवू शकता. आता इथे टीनमध्ये हे आपल्याला टाकायचं आहे. इथे बटर पेपर नसेल, फक्त तेलाने छान डब्याला ग्रीस केल्यानंतर सुद्धा cake आपला चांगला बेक होतो. आता हे आपण साईडला काढून ठेवूया. बटर पेपर वापरल्यामुळे जर cake जास्त वेळ बेक झाला तरी सुद्धा खाली करपत नाही, म्हणून इथे बटर पेपर वापरायचा आहे. डब्बा चांगला असा टॅप करायचा आहे, त्यामुळे आपल्या केकला फुगा येत नाही आणि cake सर्वकडे चांगल्या प्रकारे बेक होतो, कारण एअर एकदम पास झालेली असते. आता या पद्धतीने पहा किती छान आपला 30 मिनिटात cake शिजलेला आहे. आता आपण हे चेक करायचं आहे चाकू टाकून, एकदम क्लीन चाकू निघालेला आहे. आपला cake छान बनलेला आहे. आता हा आपण इथे आपण काचेचा बाउल घेतलेला आहे. हा बाउल मी 4 तास फ्रीजमध्ये ठेवलेला, कारण उन्हाळा एकदम कडक आहे, क्रीम लगेच मेल्ट होते. ही मी इथे व्हिप क्रीम घेतलेली आहे. मला ही 100 रुपयाला भेटलेली आहे. यामध्ये माझे 4 cake बनवून झालेले आहेत. आता आपण हे 2 कप इथे 1 आणि अर्धा कप इथे आपण ही क्रीम घ्यायची आहे, व्हिप क्रीम.
तुम्हाला हे वरती काढून ठेवायची गरज नाही, कारण ऊन सध्या कडक आहे, त्यामुळे ही डायरेक्ट फ्रीजरमधून काढून वापरली तरीसुद्धा क्रीम आपली चांगली बीट होते. इथे हे माझे बीटर साधे आहे, फक्त माझे बीटर हे 700 रुपयाचे आहे आणि त्याने क्रीम बीट व्हायला थोडा वेळ जास्त लागतो. तर या पद्धतीने आपण ही क्रीम बीट करून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनटं हे क्रीम बीट करायला मला लागलेले आहे. एकदम छान मस्त अशी क्रीम यांनी थोडा वेळ जास्त लागतो पण छान बीट होते. चालू बंद कमी जास्त करत आपल्याला क्रीम छान अशी फुलवून घ्यायची आहे. नंतर बीट करून आपण ही क्रीमसुद्धा फ्रीझरमध्येच ठेवणार आहोत. तोपर्यंत आपला cake थंड होत आहे. ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. पहा इथे या पद्धतीने अत्यंत साधं बीटर आहे, पण आपल्याला ताक करायला, अशी क्रीम फिट करायला, घरच्या घरी cake बनवण्यासाठी अगदी झटपट कामाला येते. हे माझ्याकडे 4 वर्ष झालं हे बीटर आहे. आता याची प्राइस कमी झालेली आहे, 300 ते 400 रुपयेपर्यंत आता हे मार्केटमध्ये तुम्हाला सहज मिळेल. मी ही फ्लिपकार्टवरून ऑनलाईन घेतलेले होते. आता हे पहा, या पद्धतीने ही क्रीम आपली बीट झालेली आहे. अगदी फुलून डबल टिबल आपली क्रीम झालेली आहे. असं चालू बंद मागे पुढे करत आपल्याला ही क्रीम आता जास्त अशी फेटून घ्यायची आहे. या पद्धतीने जोपर्यंत आपल्या क्रीमला टोक उभे राहत नाही तोपर्यंत आपली क्रीम चांगली बीट झाली नाही असं समजायचं आहे. हे पहा, आणखीन थोडा वेळ आपल्याला ही बीट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपलं भांडं उलटं सुलटं केलं तरीही अशी क्रीम पडत नाही, म्हणजे आपली क्रीम छान बीट झालेली आहे. याला छान टोकसुद्धा आलेला आहे. आता हे असं वरती करून ह्याला लागलेली क्रीमसुद्धा आपण काढून घेऊया. हे आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ही क्रीम पुसून ह्या भांड्यामध्ये टाकायची आहे. एकदम असं वरती करून हे फिरवल्यानंतर यामधली क्रीम सगळी निघून जाते. पहा किती छान आपली क्रीम बीट झालेली आहे. आता आपला cake सुद्धा थंड झालेला आहे. इथे आपण साखर घ्यायची आहे 3 चमचे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि व्हॅनिला फ्लेवर टाकायचा आहे. cake आपल्याला आता या पद्धतीने डब्यातून काढून कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने केकच्या आपल्या 3 लेयर आपण करून घेणार आहोत.
आता हे आपल्याला यावरती शुगर सिरप टाकायचं आहे आणि क्रीम या पद्धतीने पसरून घ्यायचे आहे. इथे आपण स्ट्रॉबेरी फ्लेवरचे टाकलेलं आहे. एक लेअर क्रीमची आणि एक क्रीमची अशी करून आपण याचे 3 लेअर बनवलेले आहे. आता आपण ही फिनिशिंग करून cake फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. थंड झाल्यानंतर परत आपण याच्यावरती फुलांची छान डिझाईन करून एक फिनिशिंगचा हात द्यायचा आहे. क्रीम बॅगमध्ये भरून त्यामध्ये रेड कलर थोडासा टाकून अशा पद्धतीने आपण ही केकची डिझाईन बनवलेली आहे. इथे चेरी ठेवायची आहे आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकून हा आपण cake डेकोरेशन केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.